नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या दहा जून रोजीच्या वाढदिवसानिमित्त Maharashtra आणि राज्याबाहेरून देखील सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत असून नामदार पाटील यांनी वाढदिवसानिमित्त केलेल्या संकल्पाची यशस्वी सुरुवात झाली आहे. कोथरूडमध्ये पहिल्या टप्प्यात सहा हजार पाचशे वृक्ष लागवड करून त्याच्या संवर्धनाचे नियोजन करण्यात आले आहे. राज्याचे उच्च तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्य मंत्री आणि Solapur तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या दहा जून रोजीच्या वाढदिवसानिमित्त सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. अनेक मान्यवरांनी नामदार पाटील यांची भेट घेऊन दूरध्वनी करून अभिष्टचिंतन केले. दरम्यान आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून यंदा पासष्ट हजार वृक्ष लागवड आणि संवर्धनाचा संकल्प त्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी केला आहे. या संकल्पांतर्गत वृक्षतोडीमुळे उजाड झालेल्या टेकड्यांवर औषधी वनस्पतींसह पर्यावरण संवर्धनात महत्त्वाचे ठरणारे वड, चिंच, पिंपळ, कडुनिंब, जांभूळ, बेल, अर्जुन, शिवण, बहावा, बकुळ, कदम, करंज, करमळ, बेहडा, हिरडा, कांचन, आपटा, शेंद्री, वारस, काळाखुडा, मेहंदी, पांगरा, भोकर, धामण, महारुख, मोह, बिबा, दातरंग, खैर, तिसळ, खरोटी, नाना, उंबर यांसह विविध दुर्मिळ प्रजातींच्या झाडांची लागवड करण्यात आली आहे. या संकल्पाचा शुभारंभ दिनांक नऊ जून रोजी कोथरूडमधील म्हातोबा आणि महात्मा टेकडी आणि पाषाण तलाव परिसरात वृक्ष लागवडीने करण्यात आली. तर दहा जून रोजी कसब्यातील वर्तक उद्यान येथेही वृक्ष लागवड आणि रोपट्यांचे वाटप करण्यात आले.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.